आयुष्याच्या प्रवासात अनेक वळणे येतात, चढउतार येतात. इतके संघर्ष चढउतारांसह आयुष्य जगायचं तरी कसं, असा प्रश्न अनेकांना पडत असतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तेच सांगू शकतात ज्याने आयुष्याचे अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले असतील, ज्यांनी आयुष्यात संघर्ष केला आहे. असाच आयुष्य जगण्याचा अनुभव असलेल्या एका आजीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर पाहूयात नक्की काय केलं आहे या आजीने. ते पाहण्याअगोदर चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हॉस्पिटलच्या बेडवर आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावरही ही आजी आयुष्य भरभरून जगत आहे. ही आजी आपली मेकअप करण्याची हौस पूर्ण करताना दिसत आहे. त्यामुळे आयुष्य हे शेवटच्या श्वासापर्यंत जगा. आयुष्य जगत असताना कोणत्याही मार्गाने आपण जातोय किंबहुना कोणता मार्ग आपण निवडतो याच गोष्टीवर आपलं भवितव्य निर्भर असतं. प्रत्येकाच्या आयुष्याचे मार्ग वेगवेगळे असतात, काही स्वीकारलेले, काही आपलेसे करावे लागलेले. पण त्या एका क्षणी तुम्ही कोणता निर्णय घेता यावर तुमचा भविष्यकाळ निश्चित होत असतो. अर्थात आयुष्याच्या प्रवासात असे मार्ग बदलण्याचे प्रसंग अनेकदा येऊ शकतात, पण त्या प्रत्येक क्षणी कळीचा ठरतो तो तुम्ही त्या क्षणी घेतलेला निर्णयच. त्यामुळे आज उद्या करण्यापेक्षा आहे त्या क्षणाचा आनंद घ्या. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आला आहे. यावेळी कॅप्शनमध्ये आयुष्य हे खूप थोडं आहे म्हणून हसून खेळून जगा आणि एन्जॉय करा, मन मारू नका, हेच मला सांगणं आहे महिलांना, असं लिहिण्यात आलं आहे.